मित्रांनो, या ठिकाणी जास्त न बोलता मला जो मुख्य काम या ठिकाणी जे आम्ही राजकारणी म्हणून काम करत असताना आता साहेबांनी सांगितलं की भाषण देतो, पण कविता म्हणण्याचं हे शिवधनुष्य पेलण्याचं काम मी कशा प्रकारे करू शकेल मला माहिती नाही, पण ज्या प्रकारे करेल तसं आपण समजून घ्यावं असं मला वाटतं. या ठिकाणी मी कविश्रेष्ठ श्री कुसुमाग्रजांची कणा ही कविता आपल्या या ठिकाणी वाचन करणार आहे. ही कवि ही कविता नदीच्या पुरात आपलं सर्वस्व गमावलेल्या एका माणसाची गोष्ट आहे. आजच्या आपल्या आयुष्यातील सर्वस्व गमावणे पुन्हा लढण्याची उमेद दाखवणारा हा माणूस मित्रांनो या कवितेत साकारलेला आहे कविश्रेष्ठ कुसुम कुसुमाग्रजांनी. आपण ही कविता त्या माणसापुरतीच मर्यादित न ठेवता आपल्या आयुष्याशी जोडून घेतली तर नक्कीच प्रेरणादायी ठरेल असे मला वाटतं. तर मित्रांनो, कुसुमाग्रजांची ही अजरामर कविता या ठिकाणी सादर करतो. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. कारभार कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. धन्यवाद.